नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज २५ डिसेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम कमदाबाचं क्षेत्राची तीव्रता ओसरत चाललेली आहे, जी चेन्नईच्या जवळ आता धडकत आहे. यासोबत राज्यात पूर्वेकडून येणारे बाष्पयुक्त वाऱ्यांचे प्रवाह अजूनही कायम आहेत. परिणामी आज राज्याच्या दक्षिण भागात ढगाळ वातावरण जास्त प्रमाणात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सध्या गडचिरोलीच्या काही दक्षिणेकडील तालुक्यांमध्ये ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलके थेंब सक्रिय आहेत आणि अशाच प्रकारे पूर्वेकडून वारे येत राहिल्यामुळे राज्यात येत्या 24 तासात खास करून रात्री उशिरा ते पहाटेच्या आसपास इकडे धाराशिव, सोलापूर, लातूर, नांदेड आणि इकडे चंद्रपूर, गडचिरोली काही दक्षिणेकडील भाग असतील या ठिकाणी जास्त प्रमाणात ढगाळ वातावरण होऊन हलके थेंब पडण्याची शक्यता आहे. मोठ्या पावसाचा अंदाज नाही. राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा आपल्याला खास करून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा विभागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, मात्र विशेष पावसाचा अंदाज इतर ठिकाणी सध्या दिसत नाही. आणि उद्यापासून हळूहळू राज्यात वातावरणात बदल होईल. खास करून 27 तारखेला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये आपल्याला मेघगर्जनेसह वादळी वाऱ्याचा पाऊस आणि गारपीट पाहायला मिळणार आहे. त्याच्या अपडेट्स आपण वेळोवेळी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवूच. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.